नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, पुन्हा एकदा नव्याने आपल्या Jakraya Parivar या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मी स्वागत करतो. दिनांक 18 डिसेंबर 2023 रोजी Jakraya multistate credit cooperative society, Sachin Dada Yuvashakti, Jakraya Pratishthan, Jakraya sugar यांच्या संयुक्त विद्यमानाने आपल्या कारखान्याचे कार्यकारी संचालक सचिन दादा जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या अभिष्ट चिंतन सोहळ्यामध्ये कृषी, विज्ञान, तंत्रज्ञान, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या सर्व मान्यवरांची उपस्थिती लाभली. या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये यशोधरा सुपर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सोलापूर येथून डॉक्टर मेडशिंगे यांच्या आधिपत्याखाली 130 लोकांचे रक्तदान करण्यात आले. या रक्तदात्यांना त्यांच्या आरोग्यासाठी आणि सुरक्षिततेसाठी हेल्मेटचं वाटप करण्यात आले. या शिबिरामध्ये ECG, मधुमेह, अस्थिरोग, रक्तदाब, कान, नाक, घसा आणि त्वचारोग निदान करण्यात आले. यामध्ये पंचक्रोशीतील सर्व ऊस उत्पादक सभासद, तोडणी वाहतूक कंत्राटदार, त्याचबरोबर युवक आवर्जून उपस्थित राहून या शिबिराची शोभा वाढवली. सामाजिक बांधिलकी म्हणून हा जो उपक्रम आहे त्याचं परिसरामधून कौतुक करण्यात आलेलं आहे.
त्यांचे वडील आणि चेअरमन असलेले आमचे जुने सहकारी वकील साहेब, आपण सर्व उपस्थित असलेले प्रतिष्ठित बागायतदार, सर्व क्षेत्रात काम करणारी माणसं, कारखान्यात काम करणारी माणसं, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण इथं जमलो आहोत सचिनजी यांना शुभचिंतन करण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी. सचिनजी यांचं भविष्य काळातील आयुष्य त्यांना उदंड लाभो, त्यांचं आयुष्य हे आरोग्यदायी राहो.
कौटुंबिक सुखा समाधानात आनंदाचं जावं. घेतलेले उपक्रम तुमचे पूर्णपणे हो. त्या निमित्तानं तुमचं नाव आपल्या आसपासच्या गावात जावं आणि ज्याप्रमाणे सूर्य तळपत असताना सूर्याच्या ऊर्जानं सर्व प्रकारच्या जमिनीतून पिकं उगवतात, सुफलाम सुफलाम होतात, त्या पद्धतीनं तुमच्या सहकार्यात राहणाऱ्या लोकांचंही कल्याण हो. तुमच्या हातातून असेच चांगले काम करू हो, असे मी ईश्वरचरणी जकराया चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देऊन मी थांबतो. नमस्कार.
सचिन जाधव साहेब यांनी भरपूर प्रगती केलेली आहे. अशीच उत्तरोत्तर कारखान्याची आणि आमच्या परिसराची प्रगती हो अशी मी सर्वांच्या वतीने अपेक्षा करतो. त्यांच्या वाढदिवसानिमित्त या सर्व परिसरातील शेतकऱ्याच्या वतीनं, माझ्या वडापूर गावच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याच वाढदिवसाचे औचित्य साधून दिनांक 22 डिसेंबर 2023 रोजी कामती बुद्रुक येथे भव्य आरोग्य निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराकरिता आपल्या मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार समाधानदादा आवताडे व अर्थ व बांधकाम सभापती विजयदादा डोंगरे यांच्या हस्ते या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. प्रथमतः जकराया प्रतिमेचे पूजन आणि दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम संपन्न झाला. उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार भाजपचे सोलापूर युवक उपाध्यक्ष अंकुश भैया आवताडे यांनी केले. या कार्यक्रमाप्रसंगी कारखान्याचे कार्यकारी संचालक सचिनदादा जाधव, लोकप्रिय आमदार समाधानदादा आवताडे, त्याचबरोबर विजयदादा डोंगरे यांनी उपस्थित सर्व रुग्णांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे संयोजक देविदास नाईकनवरे, दिनेश माळी आणि जकराया परिवाराचे सर्व कार्यकर्ते हजर होते. या शिबिरामध्ये मोफत नेत्र तपासणी, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, 500 चष्म्याचे वाटप, त्याचबरोबर रुग्णांचे मधुमेह, रक्तदाब, हाडाचे विकार, त्वचारोग यासारख्या तपासण्या करण्यात आल्या. या शिबिरामध्ये 1200 रुग्णांनी सर्व रोग निदान शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरामध्ये कामतीचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चेतन आयहोळे, वैद्यकीय अधिकारी विकास खराडे, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर हानमारे, सिव्हिल हॉस्पिटलचे डॉक्टर जमादार, कुरुलचे डॉक्टर हेमंत योगी आणि सोबत आशा वर्कर या सर्वांनी या शिबिरात भाग घेतला. समाज उपयोगी समाजविमुख अभिनव कार्यक्रमासाठी Jakraya Parivar सदैव प्रयत्नशील असतो. पंचक्रोशीतील नागरिकांमधून या आरोग्य शिबिराचे आयोजन केल्याबद्दल आभार व्यक्त केले जात आहे. समाजासाठी आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून Jakraya Parivar सदैव समाजासाठी कार्य करत राहील.